स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव आराध्या संतोष ढोबळे. मी आता सहावीची विद्यार्थिनी आहे. आज मी तुम्हाला सिंहगड या किल्ल्याविषयी माहिती सांगणार आहे. सिंहगड हा एक टेकडी किल्ला आहे, जो महाराष्ट्राच्या पुणे शहराच्या नैऋत्येला साधारण 25 किमी अंतरावर आहे. या किल्ल्याची काही उपलब्ध माहिती दर्शविते की सिंहगड हा किल्ला 2000 वर्षापूर्वी बांधला गेला. सिंहगड किल्ला प्रथम कोंढाणा किल्ला म्हणून ओळखला जात असे. या किल्ल्यावर बरीच युद्ध झाली. त्यापैकी विशेष म्हणजे 1670मध्ये सिंहगडाची लढाई. इसवी सन 1328मध्ये दिल्लीचा बादशहा मुहम्मद बिन तुघलक याने कोळी समाजाचा सरदार नाय नायक याला या किल्ल्याचा ताबा दिला. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले, जे आदिलशहा प्रथमचा सेनापती होते, त्यांना पुण्याच्या शहराचा ताबा देण्यात आला. 1647मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचे नाव बदलून सिंहगड केले. पण 1649मध्ये शहाजीराजे भोसले आदिलशहाच्या कैदेतून सोडवण्यासाठी त्यांना हा किल्ला आदिलशहाकडे सोपवावा लागला. सिंहगडावर बरीच युद्ध झाली. त्यापैकी एक प्रसिद्ध युद्ध म्हणजे तानाजी मालुसरे यांनी हा किल्ला जिंकण्यासाठी 1670मध्ये केलेली लढाई. या युद्धात तानाजी मालुसरे यांनी आपला जीव गमावला, पण त्यांचा भाऊ सूर्याजी मालुसरे यांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. तानाजी मालुसरे यांच्या मृत्यूची बातमी ऐकता शिवाजी महाराज एकच म्हटले की गड आला पण सिंह गेला. धन्यवाद.